नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचं आगमन होणार. प्रत्येकाच्या घरामध्ये एक काहीतरी पॉझिटिव्ह ऊर्जा मिळणार. आणि सांगायचं तात्पर्य किंवा व्हिडिओ घेण्याचं तात्पर्य हे एकच आहे की ह्या वर्षी जरी तुम्ही गर्दीमध्ये बाप्पासोबत आहे, पण एक निश्चय करा की येणाऱ्या पुढच्या गणेशोत्सवाला तुम्ही वर्दीमध्ये राहणार आणि आपल्या लाडक्या बाप्पाचा तुम्ही बंदोबस्त करणार. हा काहीतरी इच्छा ठेवा, अशी काहीतरी जिद्द ठेवा. आणि माझी सुद्धा गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना आहे, माझ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण होऊ दे. जे अतोनात मेहनत करताय, जीवाच्या आकांताने मेहनत करताय, कष्ट करताय, रक्ताचं पाणी करताय, दिवस रात्र लॅबला बसताय, अभ्यास करताय, अशा महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं मेहनतीचं फळ दे, अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मी शंभर टक्के सांगतो की परमेश्वर आहे, परमेश्वर केलेली मेहनत कधीच वाया जाऊन देत नाही, चुकून सुद्धा जाऊन वाया जाऊन देत नाही. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही गणपती बाप्पा जे आपला आगमन होणार आहे त्या संपूर्ण पोलीस भरतीची जी काय बॅच आहे आपली, त्या बॅचवर आपण जवळपास पंच्याहत्तर टक्के ऑफ देणार आहे. पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट देतोय आपण. ह्या नऊशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे, ही बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयाला देतोय. दोनशे एकोणपन्नास. बॅचची क्वालिटी खूप चांगली आहे, एक नंबर क्वालिटी आहे, संपूर्ण विषय कव्हर करणारे, सोपं शिकवलेलं आहे. तीन हजार पी वाय क्यू देणार तुम्हाला, त्याच्यापैकी दोन हजार अपलोड केले, बाकीचे काय राहिले ते पण करणार आहे. आणि ऑफर फक्त ही तुम्हाला दोनशे विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, फक्त किती, दोनशे विद्यार्थ्यांसाठी. आणि अजून मी तुम्हाला आज पेपर संदर्भामध्ये एक ट्रिक सांगणार आहे, अभ्यासाची एक नवीन पद्धत तुम्हाला अवलंब करायला सांगणार आहे, जे माझे विद्यार्थी करता. जे माझा एक विद्यार्थी होता, त्या माझ्या विद्यार्थ्याचा पेपरचा स्कोर होता पन्नास ते साठ मार्काचा होता, फक्त पन्नास किती, पन्नास ते साठ मार्क होता. आणि मी त्याला ही जी काही ट्रिक सांगितली, किंवा ट्रिक नाही म्हणता येणार, अभ्यासाची एक मी त्याला पद्धत सांगितली होती, त्याने ही पद्धत ह्या पद्धतीचा अवलंब केला आणि त्याचा पेपरचा स्कोर डायरेक्ट पंच्याऐंशी प्लस झाला होता, डायरेक्ट पंच्याऐंशी प्लस. आणि तो विद्यार्थी आज महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस म्हणून कार्यरत आहे. जिल्हा म्हणजे त्याच्या जी काही कास्ट होती त्या कास्टमध्ये तो टॉपर आला होता. ती तुम्हाला मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी समाधान भोर तुमचं सर्वांचं आपल्या अकॅडमीच्या वतीने स्वागत करतो. आणि बघा, आज आपल्याला पोलीस भरतीतील हे समजलं का, बॅच जॉईन करण्यासाठी जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर प्ले स्टोअरला जायचं, lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करायचं, नाही तर खाली आपला बॉक्स आहे डिस्क्रिप्शन बॉक्स, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ॲपची लिंक देतो, तिथनं ॲप डाउनलोड केलं तरी चालेल. ऑफर ही फक्त दोनशे विद्यार्थ्यांनी लगेच ॲडमिशन होऊन जातं आपले, हे पण सांगतोय. नंतर सिस्टीममध्ये असे चेंजेस करून टाकतो की ते लगेच बंद होतं, नऊशे नव्याण्णव होतं, त्याच्यामुळे वेळ वाया घालू नका. जर ॲपची लिंक सापडत नसेल, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स समजत नसेल तर बघा हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine six zero three zero two nine. ह्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला ॲपची लिंक शेअर करेल. ओके, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नंबर देत असतो, कारण जेणेकरून तुमचं काय डाऊट असेल, काय प्रॉब्लेम असेल तर मी सॉल्व्ह माझ्या वतीने नक्की करण्याचा प्रयत्न करेल. पण शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल खूप येत असता, मग रिसीव्ह करायला नाही जमलं तर तुम्हाला परत असं वाटेल की सरांनी नंबर दिला आणि फोनच रिसीव्ह नाही केला. ओके, चलो सुरुवात करायची. तर बघा आज मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे ना त्या त्या बघा. ह्या वर्षी महाराष्ट्र पोलीस दोन हजार पंचवीस हे आपलं या वर्षीचं काय ना टार्गेट आहे, या वर्षीचं टार्गेट आहे. आणि आता ह्या आपल्याला काय ना याचा शेवट करायचा म्हणजे पूर्ण करायचा आहे. जे काय आपल्याला दोन महिने तीन महिने बाकी आहे त्या दोन महिने तीन महिन्यामध्ये आपण याचा एंड करणार आहे, आपण शेवट करणार आहे. बाळांनो खूप महत्वाचं आहे, ज्या ज्या गोष्टी सांगणार त्या त्या नोट डाऊन करा, जेणेकरून तुम्हाला याचा काय ना फायदा होणार आहे. ह्या वर्षी गर्दीत आहे, पुढच्या वर्षी तुम्ही वर्दीत, हा माझा शब्द आहे, हा माझा शब्द आहे. तुम्ही या वर्षी गर्दीत आहे, पण येणाऱ्या पुढच्या वर्षी तुम्ही नक्की वर्दीमध्ये असणार. तुम्ही आपल्या गणपती बाप्पाचा गणपती बाप्पाच्या बंदोबस्तात राहणार, तुम्ही शंभर टक्के राहणार, हा माझा तुम्हाला गॅरंटी देतो मी. फक्त तुम्ही काय ना अभ्यास करा, जेवढं तुम्हाला आहे ना भरमसाठ. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही ना कमी सोर्स वापरा, जेवढं बॅचमध्ये दिलं तेवढं करा, रिपिटेशन मारा जेवढं जास्तीत जास्त, कारण मी पुस्तकातून शॉर्ट करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेले ते कमी कमी वेळेमध्ये, जे I am P तेच घेतलेले. उगाच दोन दोन तीन तीन तासाचे किंवा एक एक तासाचे लेक्चर नाही घेतले की तुम्हाला अटकून ठेवायचं, कमी लेक्चर त्याच्यामध्ये I am P दिलेले, ही क्वालिटी समजायचं. ओके, शेवटचे दोन महिने बाळांनो, दोन महिन्यामध्ये कमी सोर्स वापरायचा. त्याच्यानंतर पी वाय क्यूच्या ज्या काही चुकीचा तुम्ही अनालिसिस करताय ही पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आणखीन याच्यानंतरच्या स्लाइडला राहणार ती ती शेवटी सांगून जातो कसा अभ्यास करायचा. अभि नाही तो कभी नाही, हां तुम्हाला हा लास्ट चान्स आहे. ह्या लास्ट चान्समध्ये तुम्हाला तुमचं स्वप्न साकार करायचं. शेवटची संधी बाळांनो, ही शेवटची, परत अशी संधी भेटणार का? तर अशी संधी भेटणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळे काही करून एनी how condition तुम्हाला करायचं म्हणजे करायचं आहे, बरोबर. म्हणून तिथं टाकलाय पॉईंट मी, अभि नाही तो कभी नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा, तीन हजार वन लाईनर प्रश्नांचा समावेश आहे. किती? तीन हजार वन लाईनर. आता हे वन लाईनर करायचे तुम्हाला, हे जी केचे प्रश्न आहे, जी केचे. याला वर्कबुक पॅटर्न मध्ये, वर्कबुक पॅटर्न लक्षात घ्या. वर्कबुक पॅटर्न म्हणजे काय असतो, तर आम्ही तुम्हाला प्रश्न देतो, तुम्ही त्याचे उत्तरं लिहायचे. उत्तरं तुम्हाला माझ्या व्हिडिओमधनं बघून बघून लिहायचे, म्हणजे तुम्ही जायचं झेरॉक्स पण मारू शकता हे प्रश्न.
तुम्ही एक्सपोर्ट करायचं, तिथं तीन ऑप्शन राहणार आहे. एक्सपोर्ट केल्याच्या नंतर ते तुमच्या फाईलमध्ये येतील. फाईलमध्ये आले का डाउनलोड करायचे, झेरॉक्स मारून घ्यायचे. मग ते मारल्याच्या नंतर काय करायचं, सगळे प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर पाठ करायचे. जेवढे वन लाईनर करशाल तेवढं जीके तुमचं स्ट्रॉंग होईल. जुन्या मुलांना पण विचारा, संकल्पना जो प्रश्न अडला तो व्हिडिओ बघून घ्यायचा लगेच, त्याच्या संकल्पना पण आम्ही दिलेल्या आहे. ओके, तर त्याच्यामध्ये पण समजावून सांगितले, प्लस तिकडं पण केले, दोन्ही केले. तर बॅलन्स करा जेणेकरून तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीला सर्वाधिक महत्त्व म्हणजे पोलीस कोण होतं, तर ज्याचा पेपर स्ट्रॉंग राहतो तो मुलगा पोलीस होतो. ज्या विद्यार्थ्याचा पेपर एकदम दिग्गज, एकदम भारी, त्याला एक रिस्पेक्ट राहते पोलीस भरतीच्या आपल्या क्षेत्रामध्ये. आपण त्याला बघा आल्याच्या नंतर याचा पेपर खरंच भारी बरं का, त्याच्यासमोर किंवा त्याचे सगळे चांगले बोलतात, त्याला विचारता कसा अभ्यास करू, कोणत्या पद्धतीने करू. तर ह्या या गोष्टी तर सगळ्यात जास्त टर्निंग पॉईंट, कारण ग्राउंड मारणारे मी ग्राउंडची म्हणजे शं शंभर टक्के मी ग्राउंडची तुमची रिस्पेक्ट करणार आहे, शंभर टक्के मनापासून करणार आहे. मला माहिती आहे ज्या विद्यार्थ्याचं सत्तेचाळीस ग्राउंड आहे किंवा ज्या विद्यार्थ्याचं पंचेचाळीस ग्राउंड आहे, अशा विद्यार्थ्यांची मेहनतांची मी जाणीव ठेवतो. मला यांची जाणीव माहिती आहे की हे खूप मेहनतीने इथपर्यंत गेलेले राहतात. सत्तेचाळीस पंचेचाळीस घेणं कोणी आयऱ्या गैऱ्याचं काम नव्हे, बरोबर ना, लहान कोणाचं असं काम नाहीये. पण बाळांनो सत्तेचाळीस आणि पंचेचाळीस वाले जर आपण रेशो जर चेक केला तर खूप सारे विद्यार्थी असतात सत्तेचाळीस आणि पंचेचाळीस वाले, आणि त्यांच्या तुलनेमध्ये पेपरचा जर आपण रेशो काढला नव्वद प्लस वाले तर खूप कमी विद्यार्थी राहतात. मग आपल्याला याच्यावर काम करायचंय. जो तुमचा वीक पॉईंट आहे ना त्याला तुम्ही प्लस करता आला पाहिजे. पोलीस भरती म्हणजे काय रे, तर ग्राउंड आणि लेखी ह्या दोघांचं तुम्हाला बॅलन्स करता आला पाहिजे. दोघांचा बॅलन्स जर करता आला तर तुम्हाला पोलीस भरती समजली. मग त्यानुसार सांगतोय तुम्हाला की तुम्ही ह्या दोन गोष्टींवर लक्ष द्या. एक ग्राउंड तर करावंच लागेल, त्यामध्ये काही डाऊट नाहीये, पण पेपर कसा आपला नव्वदच्या पुढे जाईल ह्या गोष्टीवर तुम्हाला भर द्यायचा आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे काय तर शंभर मार्काचा लेखी, कारण ग्राउंड तुम्हाला पन्नास मार्काला तीन इव्हेंट आहे आणि इथं तुम्हाला शंभर मार्क आहे, शंभर इथं हे शंभर तुम्हाला खूप महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यामुळे जो अभ्यास करेल तोच टिकेल, जो अभ्यास करणार नाही तो होणार नाही. उगाच तुमच्याशी खोटं बोलून मला काही साध्य होईल किंवा मला खूप काही भारी होईल असं काही नाही. किंवा जी काही मी ही बॅच तुम्हाला बनवलेली आहे ही बॅच तीनशे एकोणपन्नास आणि आज गणेश उत्सवानिमित्त तुम्हाला दोनशे एकोणपन्नासला जी देतोय, मग तुमचे दोनशे एकोणपन्नास घेऊन मी काय खूप मोठा होणार आहे अशातला काही भाग नाही आहे. तुम्ही जर ऑफलाईनला गेले तर दहा दहा हजार, पाच हजार, सहा हजार, हजार, हजारच्या पुढेच किमती ऑफलाईनच्या. त्यांना खर्च बरोबर आहे, खर्च तेवढा असतो ना, त्या गोष्टीचा रेंट आलं, शिक्षकांचे पगार, सगळ्या गोष्टी आल्या, बरोबर ना. आता इथं आपल्याला पण खर्च आहे, असं काही नाही का नाही आहे म्हणून. मग ते खर्च वगैरे सगळा रेशो करून आपण तुम्हाला दोनशे एकोणपन्नास मध्ये बॅच देतोय. हिचे पाचशे वन लायनर पीडीएफ स्वरूपामध्ये, म्हणजे प्रत्येक विषयाचे पाचशे पाचशे असे एकूण तीन हजार देणार आहे. आणि सर्व प्रकार सोप्या पद्धतीने बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण लेक्चर किती वेळा बघू शकता, अनलिमिटेड व्ह्यू आहे, अनलिमिटेड किती वेळा तुला एकदा बघायचं एकदा बघ, हजारदा बघायचं, हजार वेळा बघ सहा महिन्यामध्ये, तिथं काही टेन्शन नाही घ्यायचं. ओके, चलो पुढे बघा. आता मी तुम्हाला जी काय अभ्यासाची पद्धत सांगणार आहे ही पद्धत खूप महत्वाची आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, जी के, बरोबर. आता लक्षात घ्या, माझा जे काही तो विद्यार्थी होता माझा जो पोलीस झालेला आहे त्या संदर्भामध्ये मी त्याला जे सांगितलं होतं आज तेच मी तुम्हाला पण रिपीट करणार आहे. तर पेपरला असता पंचवीस मार्काचा, समजा एखादा पेपर सोडवला आपण पंचवीस मार्क, इथं पंचवीस मार्क, इथं पंचवीस मार्क, इथं पंचवीस मार्क. तर मी त्याला काय सांगितलं होतं माहिती का, गणित आहे, त्याच्यानंतर आहे ना बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर आहे ना तुमचं इथं मराठी आहे आणि इथं जी के, असे तुमचे सब्जेक्ट आहे, बरोबर ना. चार सब्जेक्ट आहे. आपण पंचवीस मार्काचा पेपर सोडवला. मी त्याला सांगितलेलं काय होतं का, महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी पेपर सोडवता, हा टोटल प्रॅक्टिस करता, सगळ्यांक जे तुमचे प्रसिद्ध पुस्तक आहे ते सगळ्या डेस्कवर भेटेल तुम्हाला, पण तो ते पुस्तक किती वेळा वाचतो याला जास्त महत्व आहे. तर मी सांगितलं त्याला गणिताला पंचवीस मार्क, जर आपण शंभर मार्काचा पेपर सोडवला आणि तुला पंचवीस पैकी समजा पंधरा मार्क पडले, किती पंधरा मार्क, मग गणितामध्ये किती मार्क गेले तुझे, दहा मार्क गेलेले, दहा मार्क. इथं लगेच लिहायचं, एक छोटी वही करायची, त्याच्यामध्ये नोट डाऊन करायचं, मला गणितामध्ये किती मार्क गेले तर माझे दहा मार्क गेले. आणि लगेच काय करायचं, हे दहा प्रश्न आहे ना लगेच सोडवायचे, लगेच वहीमध्ये कुठंतरी नोट डाऊन करायचे आणि ते दहाच्या दहा तुम्ही काय करायचं ॲज it is प्रश्न उत्तर सोडून घ्यायचं. याच्याने काय होतं, हे दहा गणित आज चुकले माझे आज, पण येणाऱ्या काळामध्ये जर मला जर अशा टाईपचा जर प्रश्न आला, मी नंबर नाही म्हणत आहे, आकडेवारीच वगैरे असं काही म्हणत नाही का तेच गणित आलं, तेच गणित नाही बाळांनो, जर ही जर गणिताचा प्रकार जर आला कधी पण इन फ्युचर तर माझा चुकता कामा नये. त्यासाठी ही सगळ्यात पहिली ही मेथड वापरायची. दहा प्रश्न दहा प्रश्न वहीमध्ये. मग तू जर जय माता दी केलेला असेल, म्हणजे जर तुक्का वगैरे मारलेला असेल बाळा, तर तो तुक्का पण लिहायचा बरं का. अंदाज लावून जर तू म्हणला असेल याचं हे पण मला सोडवता येत नाहीये आणि ते बरोबर आले कळत न कळत, तर ते सुद्धा नोट डाऊन करा, जेणेकरून फायदा होणार तुम्हाला. ओके, आणि नसेल तुम्हाला सोल्युशन भेटलं तर पुस्तक आहे, पुस्तकामध्ये लगेच काय करायचं, तो प्रकार बघायचा कोणत्या प्रकारामध्ये आणि तो प्रकार लगेच काय करायचा नोट डाऊन करायचा, याच्याने तुमचा स्कोर वाढेल. असं थेंबे थेंबे तळे साचणार आहे, डायरेक्ट तळ साचणार नाहीये, डायरेक्ट असं नाही होणार समुद्र भरला, समुद्रामध्ये नदी विलीन होती किंवा थेंबे थेंबे एक एक थेंब पडल्याच्या नंतर तुमचं तळ साचल. म्हणजे एक एक गणित जेव्हा शिकणार आहे ना तेव्हा तुमचा पेपरचा स्कोर हा पंच्याऐंशी नव्वदच्या वर जाणार आहे, ऐंशी पर्यंत लगेच येतो. मुलांना विचारा, ऐंशीच्या पुढे लवकर जात नाही बाळांनो. मग त्यासाठी आपल्याला ह्या पद्धती वापरायच्या आहे. सेम बुद्धिमत्ता कंडिशन आहे, वीस मार्क पडले, पाच मार्क चुकले, पाच मार्क काय झाले चुकले, तर हे पाच मार्क काय करायचे लगेच वहीमध्ये काय करायचे नोट डाऊन करायचे, लगेच नोट करायचे कोणते चुकले एकाच वहीमध्ये. पहिले एक छोटी वही करा शंभर पेजेसची, खूप फायदा आहे बरं का या प्रश्नांचा. हे हे जर तुम्ही जर मेथड जर अवलंबिल ना तर तुम्ही ना यावर्षी पोलीस होताय तुम्ही.
म्हणजे हे कोणी सांगत नाही, मी काय सांगतोय तुम्हाला, मुलं फक्त प्रश्नपत्रिका सोडवताना घरी जाता, पण घरी गेल्याच्या नंतर एक अर्धा तास तरी अनालिसिस करत जा, कमीत कमी एवढं तरी बघत जा कशात किती गेले, लिहून ठेवत जा. मग तुम्हाला एवढं तरी पिक्चर क्लिअर होणार आहे की मला कोणत्या विषयावर भर द्यायची तुम्हाला. ओके, त्यानंतर हे झाले, इथं तुम्हाला समजा इथं पंधरा गेले, इथं वीस गेले, समजा इथं तुम्हाला परत वीस मार्क पडले, पाच मार्क चुकले, पाच मार्क चुकले, मग लगेच काय करायचं, आता पाच मार्क चुकले, आता इथं ना तुम्ही वहीमध्ये नोट करा. मग तुमचा एक प्रश्न गेलाय समासावर, एक गेलाय वर्णमाला, एक गेलाय क्रियापदावर, बरोबर ना, एक गेलाय समानार्थी, एखादा गेलाय तुमची म्हण वगैरे. हे काय करायचं, लगेच लिहायचं पण. आणि समासामध्ये कोणता प्रकार आहे, द्विगु आहे, कर्मधारय आहे, तत्पुरुष आहे, कोणता प्रकारामध्ये मार्क गेला तो समास लगेच तेवढा पाठच करून टाकायचा, लगेच पाठ करून टाकायचा, त्याची कन्सेप्ट जागेवर क्लिअर, पुस्तकात ठेवायचं, बरोबर, किंवा आपली बॅच करायची, बॅचमध्ये लगेच लावायचा तो समास, काय कन्सेप्ट आहे लगेच तुम्हाला क्लिअर होणार. वर्णमाला बावन्न वर्ण आहे, या बावन्न वर्णांमध्ये काय गेलं लगेच पाच दहा मिनिटात तेवढा पाठ करून टाकायचा तेवढं. त्याच्यानंतर क्रियापदामध्ये कोणता प्रकार गेला ते म्हणतोय, पूर्ण टॉपिक नाही म्हणते. क्रियापदामध्ये कोणतं गेले तुमचं, एखादं सकर्मक क्रियापद गेले, मग सकर्मक लगेच काढायचं, सकर्मक आणि आकर्मक तेवढा लगेच एंडच करून टाकायचा, फिनिश करायचं, तेवढाच करायचं फक्त, पूर्ण क्रियापद नाही म्हणते, तेवढा एक क्रियापद डायरेक्ट पाठ करून टाकायचं. म्हणजे इन फ्युचर जर परत जर सकर्मक क्रियापदावर जर प्रश्न आला तर आपला चुकता कामा नाही ह्यासाठी. त्यानंतर समानार्थी काही नाही, ॲज it is जसा दिलाय तसा पाठ करा, त्याच्या रिलेटेड अजून असेल ते लिहून घ्या, म्हणी पण लिहून घ्या, ही पद्धत वापरा. जीके मध्ये काय करायचं माहिती का, जे तुमचं समजा जीकेला पण तुम्हाला आले वीस मार्क आले, हा वीस त्रिक साठी तर पंच्याहत्तर, आपण एक ऐंशीचा धरूया, इथं आपण इथं ना वीस करू एक तुम्हाला, आणि इथं तुम्हाला पाच धरू आपण, प्रत्येक विषयामध्ये पाच पाच गेले तुमचे. हा, तर जीके मध्ये पण समजा तुम्हाला वीस आले, पाच चुकले तुमचे उदाहरणार्थ, तर इथं जास्त डोकं लावू नका, बरोबर ना. आणि जे काय अकॅडमिक पेपर असतात त्याच्यामध्ये कधी कधी आउट ऑफ सिलेबस असतात, शक्यतो जे पोलीस भरतीला विचारलेले आहे ते जी के जास्त करा, आणि तेच मी बॅचमध्ये दिलेले आहे. आडम धडम काहीतरी उगाच नवीन नवीन प्रश्न आणायचे म्हणजे बघ किती क्वालिटी प्रश्न आहे या असं, अरे आले पाहिजे ना ते पेपरला आले पाहिजे ते प्रश्न. माझं हे म्हणणं आहे, मी टाकायला काहीही टाकल, राज्यसेवेचे आणून टाकल आणि एम पी एस सीचे आणून टाकल, पण ते पेपरला दिसले पाहिजे ना. मग त्याच्यासाठी जे चुकले ना ते फक्त काय करा, लिहा आणि पाठ करा. हे दोन गोष्टी करायच्या तुम्हाला, लिहून ठेवायचं आणि पाठ करायचं, एवढंच करायचं फक्त बास. तुम्हाला ह्या चार गोष्टी करायच्या आहे. ही जर पद्धत जर तुम्ही अवलंब करताय या पद्धतीचा, तर तुम्ही बाळांनो तुम्ही ह्या वर्षी पोलीस होता आणि तुमचा पेपरचा जो स्कोर आहे ना तो तुमचा आहे ना काय होणार आहे ना मनातून निघून जाणार आहे. आता प्रत्येक विषयाचा तुम्हाला काय करायचं इथं सिलेबस समोर ठेवायचा. सिलेबस कसा आहे म्हणजे मराठीला कोणकोणते टॉपिक आहे, गणिताला कोणते, जी केला कोणते आणि मराठीला कोणते. त्यासाठी आता लाईव्हच्या भानगडीत पडायचं नाही, जास्त लाईव्ह वगैरे लेक्चर नाही. एखाद्या टॉपिकची लेक्चर असेल ओके, काय हरकत नाही, पण ऑल ओव्हर लाईव्ह बॅच करणार तर तो पोर्शनच कव्हर होणार नाही.
मी चार महिन्यापासून काम करतोय तरी संपेल नाही अजून, बरोबर ना? कंटिन्यू चालू आहे, आता संपत आलं ते. तर तुमचं लाईव्ह तुम्ही आता बॅच करशाल, कधी संपेल ती? मग त्याच्यामुळे शक्य होईल तेवढं रेकॉर्डेड करा, जेणेकरून तुम्हाला काय ना बेनिफिट होणार आहे आणि कव्हर होणार आहे. मेन म्हणजे पोर्शन कव्हर होणार आहे. समजलं? या गोष्टी तुम्हाला स्ट्रिक्टली फॉलो करायच्या आहे. काही जर अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आज हेच सांगायचं तुम्हाला, ही पद्धत वापरा आणि जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये गणपती बाप्पा तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के गणपती बाप्पा तुमचं वर्दीचं स्वप्न हे पूर्णच करणार आहे. फक्त तुम्ही हार मानू नका, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा. पुढच्या वर्षी तुम्ही वर्दीत दिसणार म्हणजे दिसणार आणि आपल्या गणपती बाप्पाच्या बंदोबस्ताला तुम्ही हजर राहणार. आलं लक्षात? कारण सुरुवातीला सांगितले, केलेली मेहनत कधीच वाया जात नाही, चुकून सुद्धा वाया जात नाही. तिचं परमेश्वर फळ देतो म्हणजे देतो, तेवढं परमेश्वराकडे न्याय आहे. पण तुम्ही जर मेहनतच केली नाही आणि फळाची अपेक्षा ठेवताय तर असं कुठंच या जगात असं काहीच नाही तुम्हाला भेटेल इथं. आई वडिलांसाठी करा, आई वडील तुमच्यासाठी लढाई करताय, त्यांची सगळीकडे सांगून दिले त्यांनी का माझा मुलगा का माझी मुलगी जाती पोलीस भरतीची प्रॅक्टिस करा, आणि तुम्ही पण सांगितलं चालू प्रॅक्टिसला, बरोबर ना? मग आता सांगणारे कोण आहे? आपणच आहे. मग लोकांचे तोंड जर गप्प करायचे असेल तर त्याच्यावर एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे आपल्या अंगावर वर्दी आणणे आणि ह्या वर्षी यशस्वी होऊन दाखवणे. ओके, चलो आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया. लवकरच आपण नवीन व्हिडिओ, नवीन ऊर्जा, नवीन पॉझिटिव्ह. फक्त एक विनंती आहे का हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा, तुमच्याकडे टेलिग्राम चॅनल असेल तिथं शेअर करा, लिंक ठेवा व्हॉट्सअपला तुम्हाला स्टेटसला वगैरे, जेणेकरून मला पण थोडी ऊर्जा भेटेल आणि काम करायला आणखीन मजा येईल. तुमचं सोबत मी कायम असणार आहे, आज पण आहे, उद्या पण आहे, परवा पण असणार आहे. ओके, चला आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया. धन्यवाद.